देवी शेलारला ही आहे ड्युटी चंडीगाव.
मला का बरं डबल लावू देत नाही हो साहेब तुम्ही?
मी नाही लावणार तुला. मी असताना नाही लावणार.
मला साहेब डायरेक्ट बोल तुमचं नाव.
मी तू मी हा सांगतो ना मी मी असताना तुला नाही लावणार.
का नाही लावू देत का नाही लावू दे मला फसवायचे नाही मी सांगून गेलोय मी दांडी मारले का?
तू मला तीन वेळा फसवलाय. मला हळू बोल हळू.
का हा काय बोल हळू हळूच बोलतोय मी.
आवाज हळू बोल. हळू आवाज हळू बोलायचा. आवाज एकदम हळू.
मी काय म्हणतोय त्या दिवशी हारणाशीने नाही तुम्हाला काय बोलला हारणाशी की मला कोणाला विचारून लावले असं?
ते मला नको सांगू. मला मला नको सांगू कोणाचं. मला तू आजपर्यंत तीन वेळा फसून गेलेला आहे.
कोणाला विचारून लावले तेव्हा त्याला कसं काय लावतात तुम्ही? सकाळ संध्याकाळचं प्रत्येकाला लावतात.
मला तीन वेळा फस इथे येऊन इथे येऊन तो डायरेक्ट निघून गेला.
प्रत्येकाला लावतात. मग त्याने मंगळवारी बी थोडसा मंगळवारी बी तो आला का?
नाही करत नाही करत.
डायरेक्ट निघून गेला. मी आलो कामात. मग तुम्ही का लावत नाही?
माझ्या माझ्या मला तीन मला बेसिकचा संबंध नाही मला तीन वेळा फसवलाय.
त्याच्यात माझ्या बेसिकमध्ये काय फरक आहे? मग काय फसवलं? मी तीन वेळा कोणतं कोणतं ती सांगून गेलो मी.
तू इथे इथे येऊन तू इथे येऊन घेऊन अरे मग माझ्या कुठे खांदो माझं घरचं काम करतोय.
म्हणजे माझ्या घर काही काम सोडून द्यायचे तुमचेच कामं करत फिरायचं का? मी काय बोललो? मग काही काही वेळेस कामात येतं काम येतं ना माणसाचं.
माझं कुठे काम करतोय? ज्या ज्या दिवशी माझ्या कामात येतो बोलतो.
का लावत नाही तुम्ही मला? का लावत नाही? का कारण काय आहे? माझी तू माझ्याशी दुश्मनी तुमची.
मला तीन वेळा फसून दुश्मनचा संबंधच काय आलाय?
मग कसं काय का लावत नाही?
मला तीन वेळा फसून गेला इकडे येऊन इथे येऊन तू डायरेक्ट निघून गेलाय नाही करत ड्युटी सांगून गेला म्हणजे?
का लावत नाही मला? त्याला कारण ते सांगा मला. हा? निघून नाही सांगून गेलो मी.
तू जर लावून घेतो आदल्या दिवशी तू लावून घेतो.
मी मग लावून दे लावली साहेबांनी.
काय?
मला शुक्रवारी मी मला साहेबांनी मी फोन गुरुवारी फोन केला.
हा.
मला साहेब तुला लावली म्हणे ड्युटी.
बरोबर आहे. हा. लावली.
हा डबल लावली.
त्याच्यानंतर तू डायरेक्ट निघून नाही गेला?
डायरेक्ट खोडून गेले. खोडली ड्युटी.
माझ्यासमोर नाही खोडलेली.
मला साहेब खोडली. शुक्रवारी लागली नाही.
मग मला साहेबांना सांग मला साहेबांना सांग.
मला साहेब तुमचे नाव सांगणार डायरेक्ट. मला नाही सांगतो मग डायरेक्ट कामडी लावू देत नाही.
सांग ना डायरेक्ट मी नाही लावत नाही लावत डबल मी सांगतो ना कोणाला उत्तर द्यायचं मी देईल.
का लावत नाही? कारण ते सांगा मला. कारण द्या.
मी उत्तर देईल ना.
मग मी साहेबाला सांगतो सोमवारी.
हो बिंदास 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 हो जा ना.
हा परत नको बोला तुम्ही. मग जो माणूस दांडी मारतो स- तो ऐकून घ्या.
सांग. तू मला बाकीच्यांना सांगू नको.
हारनाशे हारनाश दांडी मारतो सकाळची दुपारची आपला उतर मी करतो चालेल.
तू माझी कंप्लेंट साहेबांकडे कर. हा बस जा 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 बे.
हा बस ठीक आहे चालेल. मग उद्या उठून बोलू नका माझं केलं म्हणून हा.
मी कुठे सांगतो तुला?
मग का कारण आहे?
मी तुला कुठे सांगतो?
का कारण काय आहे?
तू बिंदास complaint कर.
मग उद्याला लागते त्याचे नव्वद नव्वद शंभर शंभर तास होतात मग.
मला तू फसून जातोय. तू मला ते मला नको सांगू.
मग सांगू नको म्हणजे काय?
शंभर तास.
हा?
मला नको सांगू.
आम्हाला बेडा पा समांतर द्या ना मग सर्वांना.
सरळ नाही करत. ह्यानी आदल्या दिवशी माझ्याकडे ड्युटी लावून घेतली.
समांतर द्या ना तुम्ही. हा? मी सांगून गेलोय तुम्हाला.
हा? आणि दुसऱ्या दिवशी इकडे येऊन काय सांगतो?
मग सांगून गेलोय.
ड्युटी करणार नाही. तू माणूस कुठं आणणार?
करणारे म्हणजे परिवार सोडून द्यायचं मग तुमचं काम करायचं का?
जा ना मग साहेबांना सांग ना.
करतो ना मी चार चार पाच पाच दिवस करतो ना कंटिन्यू करत नाही आज थोडे.
साहेबांना सांग ना तू. माझ्या नावाची कंप्लेंट कर साहेबांना.
करतो नाही असं नाही का मी?
हा जा बिंदास.
गेला मागच्या ऑर्डर बी केले होती मी.
बिंदास कर बिंदास कर.
मग? हा बिंदास करतो ना मग. चालेल सांगतो मी.
कंप्लेंट कर माझ्या नावाची.
मग?
मी तुला सांगतो ना.
ठीक आहे परत उद्यावर बोलू नका मग तुम्ही.
जा मी काहीच बोलत नाही.
हा मग बोल बोल.
मी तुला कुठे बोलवायला आलाय?
हा.
तुला बोलवायला आला मी?
मी बोलायला नाही सांगतो मी बोललो तुम्हाला फक्त.
मी तुला बोलवायला आला? मी तुला बोलवायला आला?
बोलायला आलो नाही म्हणतो.
जा बा बस.
हा बोलायचे.
तुला जे करायचं ते करून घे.
मग तुम्ही काय नियम दाखवता मला तुम्ही मग? म्हणजे हे ते ते मग?
तू मी जे काय उत्तर द्यायचं मी देईन.
मग हा उत्तर द्या मग.
हा.
हा चालेल.
जा.
मला साहेबासमोर बोलायचे मग काय सांगतात? ते लावता लावू द्यायचे ना.
मला नाही देणार.
तुम्ही काय सांगता खाडाखोड करायचं?
मी सांगतो ना मला अधिकार आहे.
का मग त्यांना सांगता तुम्ही?
मला अधिकार आहे.
अधिकार मग त्या दिवशी मी तुम्हाला सांगून गेलो तुम्ही काय बोलले?
मला अधिकार आहे. हळू बोल.
त्या दिवशी ऐकून घ्या.
हळू बोल.
आडूच बोलतोय मी आडूच बोलतोय मी आडूच बोलतोय मी.
हळू बोल. हळू बोल. अजून सांगतो हळू बोल. हा.
तुम्ही साहेब आहे तुमच्या घरी कामाला नाही मी.
मग तू माझ्या घरी कामाला आहे?
आडू बोल म्हणते.
का तुझ्या घरी मी कामाला आहे?
साहेब आहे तुम्ही तुम्हाला सांगून नाही गेलो मी.
मग दोन वेळा फसून गेला तो.
तुम्ही काय बोलले मला? ऐकून घ्या. तुम्ही काय बोलले मला त्या दिवशी?
ऐका हो पवार.
म्हणे बालासाहेबा सांगा. मग तुम्ही कोण होते?
कोण मला सांगायचं ना तुला complaint करायचं आहे कर.
तुम्हाला काय बोललो मी? तुम्ही कोण आहे बॉस?
Complaint कर. मी झाटू आहे.
कंप्लेंट करतो. तुम्ही काय बोलले?
झाटू आहे मी. काय?
हा?
काय करायचं आहे बोल.
तुम्ही काय बोलले त्या दिवशी साहेब आहे का म्हणतो मी मला साहेबा सांगायला म्हणतो ते गणपती गणपती जादा मध्ये जात होते लावू नका ते पण पण जास्त बोलायचे नाही माझ्याशी हा
हा मग मी आता पण सांगतो नाही लावणार. नाही लावणार. मी असेल तर नाही लावणार. नाही लावणार. नाही लावणार
हो पवार एवढ्या
मा
नाही लावणार
उद्धटपणे नका बोलू तुमची भाषा सांभाळा.
उड्डत पाणी काय बोलले ते मा
काय बोला तुला
तुम्हाला जे काय
मी
आहे तेच सांगतोय
सांगायचं साहेबांना सांगा.
त्या दिवशी गणपती जादा मध्ये मला साहेब होते मला साहेब तिकडे गेले मी म्हणतो तुम्ही कोण आहेत मग हा?
हा तू तुझी कम तू कंप्लेंट कर. तू कंप्लेंट कर बोलला जा तुला कंप्लेंट कर ना.
मी साहेब नाही म्हणतो ना आता म्हणतो मला अधिकार दिलाय मा मग तेव्हा काय बोलले आता का तेव्हा का अधिकार तेव्हा अधिकार नव्हता तुम्हाला त्या दिवशी अधिकार नव्हता का त्या दिवशी अधिकार नव्हता तुम्हाला फसवलं म्हणजे मला साहेब होते ना सांगून गेलो मी सांगितलं नसेल मी करणार नाही म्हणजे करत नाही काम आहे हा?
तू जर तू जर मला फसवतो मी वेळा आहे मी वेळा इकडे तू मला फसवतो मी वेळा इकडे बसलेला मग तू इथे सरळ सांगतो मी करणार नाही ड्युटी मग. मग नाही लावणार तुला जो माणूस फसवतो त्याला नाही लावणार हा आता नाही लाव नाही लावत मी असेल तेव्हा लावणार नाही अचूक पण सांगतो या चार लोकांसमोर सांगतो हा.
मग ज्या दिवशी करतो करेल लावली तर मग तुम्ही डायरेक्ट मला साहेब सांगतात त्याला लावायची नाही का लावायची नाही प्रत्येकाला समांतर भेटायला पाहिजे समांतर प्रत्येकाला भेटायला पाहिजे हा
मी समानता ते तिकडे बघ साहेबांकडे कंप्लेंट कर
काय झालं सुरेश काय झालं
मग
कंप्लेंट कर साहेबांकडे
काही नाही हो यांना सांगितलं मग काम आहे मी करणार नाही
हा
आहे हा
सांगून गेलो ना डायरेक्ट पळून गेलो का मी तेव्हा बोलायचे पळून गेलो ना सांगता यांना हे म्हणता मला साहेब सांगा आज म्हणतात मला अधिकार आहे मग त्या दिवशी अधिकार नव्हता का गणपतीच्या त्या दिवशी हा?
हा तू कोणा सांगून गेला हा ना हा तू मला मी काय म्हणतो त्या तुला ड्युटी लावली तू क- पळून काय गेला हा
त्यांनी नाही लावली मला साहेबने लावली होती आणि आता हे मला साहेब सांगतात मला साहेब म्हणतो तुम्ही लावतो कांबळे लावू देत नाही
हम्म.
एक मिनिट ह्या ड्युटी माझ्याकडे लावून गेला इथे डबल लावून गेला आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट निघून गेला मी ड- नाही करत नाही.
मग का लावू देत नाही? तुम्हाला लावलं नाही. तुम्ही लावलीच नाही मला.
अरे तुला दाखवतो पण आज पण दाखवतो हा आज पण दाखवतो.
तुम्ही नव्हते. तुम्ही नव्हते मला साहेब होते गणपतीच्या गाड्या निघत होत्या त्या दिवशी गणपतीच्या गाड्या निघत होत्या त्या दिवशी गणपतीच्या गाड्या निघत होत्या
आणि डायरेक्ट निघून गेला. मी करा जो माणूस फसवतो तू त्याला डबल लावेल परत लावेल सांग तुम्हाला
नाही लावलं.
गणपतीच्या गाड्या निघत होत्या त्या दिवशी मग
मग आता तो ब-
पवार माझ्यासमोर चारदा झाले तुम्ही
हा
हम्म.
डबलला न सांगता निघून गेले.
कोणत्या दिवस चार दिवस तुम्ही मला लावली नाही ड्युटी तर मला एक दिवस ड्युटी नाही लावली कांबळे साहेबने तोड साहेबने लावली आहे पण कांबळे साहेबने एक दिवशी लावली नाही मला लावत नाही पहिल्यापासून पहिल्यापासून लावत नाही काय माहिती लावत नाही टीटीओ पासून माझ्याशी कुन्नस खाता ये कुन्नस टीटीओ पासून तो ते चालक वाहक आहे हो तो चालक वाहक तो करतो चालक वाहकचे मी प्रश्न नाही प्युअर चालकचे प- प्रश्न करतोय मी प्युअर चालक चालक वाहकचे बोलत नाही मी प्युअर चालकचे बोलतोय मी सांगून जातोय मी सांगून जातोय सांगून जातो वाद नाही घालत मी सांगून जातोय मी कंप्लीट करणारच आहे कंप्लीट करणार आहे मी हा जिकडे नाही कुठे बी करेल मी कंप्लीट कंप्लीट करणार हे माझं कंप्लीट करेल मी
आता आता सांगा त्याला काय लावणार जो माणूस फसवतो त्याला काय लावणार त्या राव त्या राव वागचे विचारा. त्या राव वागचे आजपर्यंत काढलाय ओ मग तो बरोबर आहे ना जो माणूस फसवत नाही त्याला लावणारच तू जर फसवतो सरळ सर इकडे इकडे समोर आला डायरेक्ट निघून गेला नाही करत ड्युटी म्हणजे ब- आपण जर का वेळ आहेत काय इकडे तुला काय माझ्याशी वाद घालू नको तू कंप्लेंट कर कंप्लेंट कर कंप्लेंट कर हा तू क- जिकडे करायचं तिकडे कर बिंदास कर त्या तुझ्या कंप्लेंटीला मी घाबरत नाही
थोडसा
हा ठीक आहे समोरच्या माझ्या फसवानी सांगून गेलो मी आज त्या दिवशी तुम्हाला अधिकार नव्हता आज अधिकार दिलाय त्या दिवशी मी अधिकार नव्हता मग त्या दिवशी बी अलोकेशन होते ना तुम्ही गणपतीच्या जादा गाड्या निघाल्या त्या टायमाला माणसं नव्हते
समोरचा माणूस फसवतो त्याला मी ड्युटी लावत नाही. सांगून गेला काय म्हणजे का? मी आता अलोकेशन नाही तर माझा अधिकार आहे मी का नुसता बसला इकडे अलोकेशनला
हो पवार एवढ्या तुम्हाला जे काय सांग ऐका एवढ्या जोरात बोलायचं नाही आधी.
मला बोलले काय तुम्ही ऐकून घ्या हा हा. नाही बोलायचे नाही मग ते बोला जोरा बोलतो काय माझा आवाज आहे तसा आहे तसाच आवाज
तुम्ही डायरेक्ट येऊन बोलताय
आवाज तसा म्हणजे
आहे
कसं?
तुझ्या घरच्या गडी आहे का मी घरचा गडी आहे आवाज तसा आहे तू मला सांग तू जर मला ड्युटी लावली आणि
आवाज आहे हा? माझा आवाज येतो तसा हा मग माझे ते नाही म्हणणं त्या दिवशी तुम्हाला अधिकार होता का नाही मी सांगून गेलो साहेब होते माझा अधिकार आहे तुम्हाला दिला त्या दिवशी अधिकार नव्हता काय मग
ड्युटी करत नाही उभा कुठून करणार
थोडसा वायफर द्या.
जा आता बस जा झालं जा रामायण महाभारत झालं झालं जा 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 रामायण महाभारत झालं.
पण बरोबर आहे ना त्या दिवशी अधिकार होता आज अधिकार नाही आहे.
तुला मी असं तर लावणार
हा चालेल मी दाखवतो होतो.
मला तर-.